पाथर्डीमधील मिरी तासगाव रस्त्यावरती गुरुवारी सकाळी दोन पिकअपची समोरासमोर जोरदार धडक होऊन अपघात झालाय. या अपघातामध्ये एक जण ठार तर चार जण जखमी झालेत. जखमींना नगर आणि मिरी येथे उपचारांसाठी दाखल करण्यात आलाय. पाथर्डी तालुक्यातील मिरी तिसगाव रस्त्यावर रेणुकावाडी गावाजवळ गुरुवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास केळवंडीवरनं वराड सिन्नर मिरी मार्गे जात असताना रेणुकावाडी समोरनं येणाऱ्या पिकअपची समोरासमोर धडक झाल्यानं अपघात झालाय. या अपघातामध्ये एक जण ठार तर चार जण जखमी झालेत. केळवंडीवरनं गुरुवारी सकाळी सिन्नरकडे निघालेल्या वराडच्या पिकअप जीपला मिरी तिसगाव रस्त्यावरील रेणुकावाडी गावाजवळ मिरीकडनं तिसगाव बाजारासाठी मिठाईचे साहित्य घेऊन जाणाऱ्या पिकअपची जोरदार धडक झाल्यानं हा अपघात झालाय. या अपघातामध्ये वराडातील भाऊसाहेब नामदेव आटरे यांचा जागीच मृत्यू झालाय, तर चार जण गंभीर जखमी झालेत. मिरीचे हॉटेल व्यावसायिक अरुण बाचल हे देखील यामध्ये जखमी झालेत. या अपघाताची माहिती मिळताच पंचायत समिती सदस्य राहुल गवळी आणि इतर अनेकांनी घटनास्थळी तात्काळ येऊन जखमींना नगर आणि मिरी येथे रुग्णालयामध्ये हलवण्यास मदत केली आहे. मुकुंद लोहिया, सी 24 तास, पाथर्डी.